मानाच्या गदेचा मानकरी ते आपल्याला समजणार आहेत. पण आपण सत्कार समारंभ उपस्थित मान्यवरांचा या ठिकाणी संपन्न करणार आहोत.
पंचांनी घेतलेला निर्णय पंचांचा निर्णय अंतिम आहे. पंचांनी घेतलेला निर्णय आहे.
विशाल बनकर सोलापूर अंतिम
पंचांनी घेतलेला निर्णय आहे, कृपया सहकार्य करावे.
तिसरा पुकार.
ज्या वेळेस तीन पंचांचं सहमत होतं त्यावेळेसच कुस्तीचा निकाल दिला जातो.
विशाल बनकर सोलापूर,
अच्छा,
विशाल बनकर सोलापूर अंतिम तिसरा पुकार.
पोलीस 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 प्रशासन, पोलीस प्रशासन,
विशाल बनकर सोलापूर गैरहजर.
ए हो बाहेर, हो बाहेर.
तिथं गडबड करू नका, गर्दी करू नका,
सुहास गोडगे गोंदिया ब्रांच पदकाचा मानकरी ठरला.
हे बघा आपा,
सगळ्या पंचांनी बाहेर चला, सगळे खेळाडू बाहेर चला. एकही खेळाडू मैदानात थांबू नका, एकही खेळाडू मैदानात थांबू नका, सगळे खेळाडू बाहेर चला.
तिथली गर्दी कमी करा, गर्दी कमी करा. आतापर्यंत पाच दिवस एवढ्या चांगल्या स्पर्धा झाल्यात, त्यामुळं कुणीही तिथे बेशिस्तपणा करणार नाही.
त्यांना बाहेर काढून द्या. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी
मॅट क्रमांक एक
शिवराज राक्षे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मैदानाच्या बाहेर काढायचे. पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन आपल्याला विनंती आहे की आपण शिवराज राक्षे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना बाहेर बाहेर काढायचंय.
मैदान मोकळं करा ही विनंती करतो. पाच दिवस या स्पर्धा अत्यंत यशस्वीपणे पार पडलेल्या आहेत.
Hello hello check hello hello
मी
hello.
hello
त्या ठिकाणी कुणीही बेशिस्तपणा करणार नाही, कारण पाच दिवस खूप मेहनतीने या स्पर्धा संपन्न झालेल्या आहेत.
hello check hello.
आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो.